पक्षाघाताचा झटका आल्यावर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकते. या संकटातून आता बरे होणार नाही अशी भावना असली तरी वेळेवर औषधोपचार आणि फिजिओथेरपी करणे खूप महत्त्वाचे ठरत आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात चेहऱ्याच्या पक्षाघाताने म्हणजेच बेल्स पाल्सीने त्रस्त झालेल्या पाच रुग्णांवर चांगले उपचार आणि फिजिओथेरपीद्वारे योग्य ट्रीटमेंट देऊन चेहऱ्यावर पूर्वीसारखे हसू उमटले आहे. गेल्या दोन महिन्यात चेहऱ्याचा पक्षाघात झालेल्या पाच रुग्णांवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगंडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी उपचार झाले असल्याची माहिती फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली. विषाणू संसर्ग, कमकुवत रोगप्रतिकार शक्ती, मधुमेह व रक्तघात, अपघात आदी कारणांमुळे बेल्स पाल्सी कोणत्याही वयोगटातील स्त्री व पुरुषांना होऊ शकतो. चेहऱ्याच्या मज्जातंतूचा मेंदूमधून निघून कानाच्या मागून आपल्या चेहऱ्याला पाच भागात विभागून चेहऱ्याचे हावभाव, डोळे व तोंडाच्या हालचाली नियंत्रणात ठेवते. बेल्स पाल्सी आजारात चेहऱ्याच्या मज्जातंतूला होणाऱ्या सुजेमुळे चेहऱ्याचा लकवा होत असल्याचे E N T specialist doctor Surabhi Lute म्हणाल्या. कानातील किंवा कानाभोवतील वेदना, कपाळावर आठ्या न पडणे, डोळे बंद न होणे अथवा डोळे कोरडे होणे, गालाचा फुगा केला की हवा एका बाजूला निसटणे, जेवताना अन्न व पाणी एका बाजूने तोंडातून बाहेर पडणे, अन्न गाल व दातामधील भागात साठून राहणे, चव बदलणे, तोंड एका बाजूला वाकडे होणे ही लक्षणे आहेत. एखाद्याला चेहऱ्याचा पक्षाघात झाला तरी घाबरून जायचे कारण नाही. वैद्यकीय उपचार व फिजिओथेरपीने साधारणपणे एक ते तीन महिन्यात कमी अधिक कालावधीत बरा होतो. रुग्णालयात व इलेक्ट्रिक स्टिम्युलेशन देऊन स्नायूंचे आकुंचन घडवून आणले जाते. सोबत घरी कपाळावर आठा पाडणे, डोळ्यांची उघडझाप करणे, गालाचा फुगा करणे, मेणबत्ती विझवणे, शिटी वाजवणे आदींनी उपचारांनी रुग्ण पूर्णपणे बरा होतो असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितले.
एका साईडचं चेहऱ्याचा पक्षघात किंवा त्याला आम्ही म- इंग्लिशमध्ये आमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये त्याला फेशियल पाल्सी बोलतो. एक मज्जातंतू असतो, ज्याला नर्व्ह सांगूया आपण, ती फेशियल नर्व्ह असते की चेहऱ्यावरची, त्याचं नावच आहे फेशियल मज्जातंतू, चेहऱ्याचा मज्जातंतू. तो आपल्या कानातनं पाच ठिकाणी त्या ब्रांचेस असतात त्याच्या, ते पूर्ण चेहऱ्याला आपलं हसणं, आपलं बोलणं, आपलं जेवणं, आपल्या सगळ्या मसलच्या मुवमेंट, डोळे उघडणं, डोळे बंद करण्यापासून ते कपाळाच्या आठ्या, ह्या सगळ्या त्या नर्व्हवर डिपेंड असतात आणि ते सप्लाय केलेले असतात. पण तो काही कारणाने व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा दुसरं काही कारण असेल, त्याच्यामुळे ती कुठेतरी दबली जाते किंवा तिला सूज येतो. सूज आल्यानंतर अशा रुग्णांना एका साईडचं, ज्या साईडचं नॉर्मली त्या सगळ्या तोंड ओढला जातो आणि ज्या ठिकाणी पॅरालिसिस तोंड वाकडा दिसायला लागतो. त्यांना गिळताना, डोळे बंद करताना त्रास व्हायला लागतो, मुवमेंट करता येत नाही, बोलता प्रॉपर येत नाही आणि त्याच्यामुळे ह्या लोकांचा बऱ्याच अंशी सेल्फ लिमिटेड डिसऑर्डर असेल, व्हायरल इन्फेक्शन असतो. त्याच्यामुळे त्याला जर फक्त हे लक्षात आल्या आल्या आपण त्याच्या व्यवस्थित ट्रीटमेंट करून घेतली, डॉक्टरांना दाखवलं, त्याच्यामध्ये ट्रीटमेंट केली आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल मेडिसिनचा आम्ही देतो, तो फिजिओथेरपी आणि व्यायाम याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. सिव्हिल रुग्णालयामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून आत्ताच्या घडीला सध्याच्या एक आठ दहा रुग्ण आपल्याकडे असे आले होते जे रिकव्हरी फेज आहे त्याला थोडासा वेळ लागतो, कधी कधी सहा महिने लागतो, कधी कधी वर्षे लागतो. परंतु इकडे जे आपण ट्रीटमेंट केली, फिजिओथेरपी दिली, याच्यात खूप फास्ट रिकव्हरी झालेली आहे. तर आणि त्या लोकांना घरी पण आम्ही व्यायाम देतो, ते मेणबत्ती फु विझवणे वगैरे, फुगा फुगवणे वगैरे असल्या काही गोष्टी, मसलचे व्यायाम वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.